नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. माझं नाव सुहास आशुबा देशमुख, मी हंबर्डे ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडचा जिल्हा प्रतिनिधी. तर आज आपण आलो होतो गाव उक्कलगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी. ह्या गावचे शेतकरी श्री ज्ञानेश्वर उक्कलकर यांच्या शेतावर यांना आपण 999चा एक टाकीचा डिमो दिला होता. तर आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ किंवा त्यांना ह्या 999विषयी कसा रिझल्ट आला. तर राम राम भाऊ.
राम राम.
काय सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना?
या कापाशीवरती थ्रिप्सचा अटॅक भरपूर होता, पण हे 999 मारल्यापासून पूर्ण कवर झालं. मावा बी होता.
आणि सगळ्यात जास्त कोणता अटॅक वाटला तुम्हाला?
थ्रिप्सचा होता.
थ्रिप्सचा होता. तर आता तुम्हाला काय दिसते का याच्यावर थ्रिप्स ग्रिप्स काय दिसून आला का तुम्हाला थ्रिप्स कुठं?
नाही. नाही, पुन्हा पूर्ण क्लिअर होऊन गेले.
बरं, तुम्ही काय सांगू इच्छिता इतर शेतकऱ्यांना 999 विषयी?
शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की 999चे रिझल्ट चांगले येतं, आम्ही तर मारले, तुम्ही पण मारा.
तुम्ही पुढच्या वेळेस आता कोणची फवारणी घेणार?
हीच 999.
999चीच फवारणी घेणार. ठीक आहे, धन्यवाद.